नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. बघा मित्रांनो, मोठी बातमी आहे तुमच्यासाठी. सप्टेंबर मध्ये राज्यात 7000 पोलिसांची होणार आहे भरती. काय बघा, नवीन पोलीस भरती होणार आहे कधी? सप्टेंबर महिन्यात. आणि सध्याची जी भरती चालू आहे, आता सध्या जी मी प्रश्नपत्रिका संच घेत आहे, आता सध्या ज्या भरतीसाठी मुंबईचं तुमचं ग्राउंड झाल्यानंतर जरा लेट होईल मुंबईचं, त्यामुळं 1 सप्टेंबरपर्यंत संपणार आहे. परंतु मित्रांनो, सगळंच आता जुलै चालू आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर, 1 सप्टेंबरपर्यंत पूर्ण प्रक्रिया संपून जाईल सगळ्या पोलीस भरतीची. आणि राज्यातील शहर व जिल्ह्यांना मिळणार आहे नवीन वाढीव मनुष्यबळ मिळणार आहे. काय बघा, नवीन वाढीव मनुष्यबळ मिळणार आहे. कारण का सप्टेंबरला परत एक ॲड येणार आहे 7000 पोलीस भरतीची. सोलापूर राज्यात सध्या बघा, सोलापूरचं आहे न्यूज आहे आज. काय, राज्यात सध्या 2023मधील रिक्त असलेल्या 17,441, बघा 17,441 पोलिसांची भरती सुरू असून 1 सप्टेंबर पूर्वी ही भरती संपणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीतील अंदाजे 7000 पोलिसांची, म्हणजे ह्या वर्षीची जी रिक्त पदं आहेत ती पोलिसांची भरती होईल, अशी माहिती गृह विभागातील वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. कशाने? गृह विभागातून माहिती आलेली आहे मित्रांनो. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात आतापर्यंत 2 वेळा पोलीस भरती पार पडली आहे. त्यांच्याच कार्यकाळात 1967चा जो कायदा होता गृह विभागाचा, अंगीकृती म्हणजे त्यानुसार आकृतीबंध होता, तो बदलून नवीन आकृतीबंध तयार केला. वाढीव गुन्हेगारी, शहर जिल्ह्याचा विस्तार, वाढलेली लोकसंख्या आणि पोलिसांची ठाण्यांची गरज ओळखून त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यानुसार मागील 2.5-3 वर्षात 30,000 पोलिसांची भरती केली आहे. बघा मित्रांनो, आता ह्याच्या अगोदरच 18,000 भरती झाली आहे, आता 17,000 आहे, आणखी 7,000 येणार आहे. राज्यातील 10 पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता देखील आता वाढवण्यात आली असून सध्या येथील नवप्रशिक्षित पोलीस शिपायांचे प्रशिक्षण सप्टेंबरमध्ये संपणार आहे. म्हणजे जे गेल्या वर्षी भरती झाली ती त्यांचे सप्टेंबरमध्ये ट्रेनिंग संपल आणि हे नवीन मुलं जे होतील त्यांचं जॉईनिंग होईल. आणि तत्पूर्वी 1 सप्टेंबरपर्यंत सध्याची 14,471 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने दिलेले आहेत. त्यातली ती ड्रायव्हर वगैरे वेगळी पदं आहेत ती जरा थांबली जातील. आणि 25 जिल्ह्याच्या पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यात चालक शिपाई व 5 जिल्ह्यात बँड्समनची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील पावसाची स्थिती पाहून ही लेखी परीक्षा घेतली जाईल. बघा, रिक्त पदांचा आढावा घेऊन भरतीचे प्रस्ताव जारी केलेला आहे. 76,000 उमेदवारांचे अर्ज केलेलं होतं. किती? 17 लाख मुलांचं म्हणजे फॉर्म आलेला आहे. कमीत कमी 7.75 लाख विद्यार्थ्यांचं फॉर्म आलेलं आहे 17,471 पोलीस भरतीसाठी. तर 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024पर्यंत ती जी पदं रिक्त होणार आहेत ती पदं आता सप्टेंबरमध्ये परत एकदा भरती येणार आहे. तर मित्रांनो, चांगली तयारी करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो. अभ्यास चांगला करा हे परत एकदा सांगतोय मी, कारण का आणखी एक हा चान्स गेला असला तरी आणखी एक चान्स तुमच्यासाठी नवीन उभा होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद.